आई, आज माझ्या मैत्रिणी येणार आहेत. काय करूया?
अगं वाटाणे आहेत की बाजारमध्ये, मटार.
वाटाण्याचं काय?
वाटाण्याचे करंजा बनव.
चालते, चला.
हा, आवडतील का तुला?
हो, खुसखुशीत.
चल लवकर करायला लागतील, तयारी असते ना त्याची.
चला. हम्म.
आली का? चल लवकर, चल पटकन तयारी करायला लागल.
हो, आले आले, चला. काय काय झालं?
हे बघ, सगळं तयारी करून ठेवली. बघ आता यात काय कमी जास्त आहे का. वाटाणे आहेत. हा रवा ह्याच्यासाठी घेतलाय, गव्हाच्या पिठात आपण ऍड करणार आहे, कारण हे करंजीसाठीचं पीठ तयार करतोय आपण.
हम्म.
हम्म हे बघ, हे साधारण दोन तीन वाट्या आहे. ह्यात मीठ घालतोय, रवा घालते मी तीन दोन तीन चमचे चालतोय. थोडंसं तेल घालणार आहे दोन चमचे, ह्यात गरम करून घालणार आहे उकळून. कॉर्नफ्लॉवर एक चमचाभर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवरनी जरा खुसखुशीतपणा येईल. घालायचे
ते
त्यांना करंजी अशी थोडी चांगली राहते. आता ह्याच्यावरच आपण वाटाणे भाजू. हे वाटाणे, लसूण पेस्ट, आलं पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, ओलं खोबरं, त्याची तयारी आहे. मीठ, मिरची पूड हे आपण नंतर घालणार आहोत. आता हे वाटाणे ना मी भाजणार आहे थोडे, अर्धे भाजणार आणि अर्धे मिक्सरला बारीक करणार. हे नुसते ओलं खोबरं आणि मटारचीच करंजी बरं का होणार आहे, म्हणजे त्याची टेस्ट अशी वेगळी येणार आहे थोडीशी.
हम्म.
मग थोडं आपण नंतर मिक्सरला जरा बारीक करू. त्याच्यानंतर खोबरं बारीक करणार आहे आपण. हे तेलावर भाजल्यामुळे ना जरा करंज्या छान होते, खमंग लागतात जरा. आपण आणि परत करत नाही सगळं घालून. हे बघ, आपण आता सारण तयार करू आतलं करंजीचं.
भाजी. हा.
ह्यात तेल घालूया, थोडं घातलं चालतं, यात काही जास्त तेलाचं हे नाही. परत तळणार आहे आपण. तेल घालू, नंतर सगळं आपल्या फोडणीसारखी फोडणी करायची, सगळं घालायचं त्यात. जिरे, मोहरी, हळद, मिरची पूड, हिंग, जिरे वगैरे जरा छान लागतं. हे बघ कसं तडतडत आहे. फोडणी चांगली झाली की नाही की असं तडतडत आहे.
खोबरं.
हे ओलं खोबरं, हे एक नारळाचं म्हणाले खोबरं.
हम्म.
ते आपण पहिलं नाही का मोदकाला खरवडून घ्यायचे, तसं खरवडलेलं आहे.
हम्म.
त्यात आता सगळं घालणार आहे आपण. वाटाणे एक वाटी. हे बारीकच गॅस ठेवायचं, नाही तर करपू शकते. नंतर मग त्याला पाणी सुटतं हळूहळू. सुरुवातीला जरा हे थोडे मॅश करून घेतलेले मटार.
हां.
आपण सारण करतोय बरं का मला आत घालायचं करंजाचं.
हम्म.
सारण असं थोडंसं हे पाहिजे त्याला, मोकळंच असतं ते. जिरे पण घालायचे, छान लागतं, मस्त होतात. आपण आता हे मळूया. गरम तेलामुळे अजून खुसखुशीत होतात. त्यात रवा थोडा घातलाय. एक दहा मिनटं परत आपण झाकून ठेवणार आहे त्याला, आणि मग आपण लाटायच्यात करंजा. तोपर्यंत तयारी येईलच बघ. प्रसादचे तुझ्या मैत्रिणी वगैरे येणार आहेत ना, प्रसाद येईल, होईल मग लवकर.
हो. लसूण पेस्ट.
हम्म. त्यात आलं पेस्ट घालू, जरा वेगळी चव येते. नंतर आपण त्यात मिरची पूड घालायची आहे थोडी. ही मिरची पण वाटून घालणार आहे जरा, दोन्हीची चव येते. मीठ घालूया थोडंसं. मिठाचा अंदाज खरा कसं होतंय, एक चमचाभर असं, चमचा सव्वा चमचा मीठ ठीक आहे. आता यात कोथिंबीर घालायची. बघ कसं छान झालंय सारण, मस्त झाली का नाही?
हम्म.
घातलीस का कोथिंबीर?
हो.
हां घाल. आता आहे ना ते करंजीचं पीठ तयार करून घेऊ आपण. ह्याला एक थोडीशी वाफ आणूया बरं का गं, म्हणजे ते आपण जे घातले ना आलं लसूण पेस्ट सगळं, सारण बघ किती छान झालंय.
हम्म.
आणि आता ह्या करंजा आपण करून घेऊ पटकन. तेल घातलं थोडं, ह्याला तेल पण थोडंच लागतं, जास्त नाही लागत.
तळायला.
विकतचं सामान हे ते आणण्यापेक्षा होतं की नाही बघ चांगलं.
हम्म.
आणि जरा खमंग होतंय घरात केलेलं. मुली तुझ्या मैत्रिणी सगळ्या आज खुशीनं आवडीनं खातील.
हम्म.
काहीतरी त्याला जोडीला मग कॉफी काय कर, चहा.
आता लगेच व्हायला आल्यात. आता त्या नारळाने बघ छान चव येते बरं का म्हणाली.
हम्म.
नारळ शक्यतो खाण्यात येत नाही आपल्या, आणि ते खूप चांगलं असतो तब्येतीसाठी. म्हणून नारळाच्या पोट म्हणजे नारळ खाण्यासाठी काय काय वेगळे वेगळे असं रेसिपी करायच्या.
रेसिपी.
ओला नारळ खायला पाहिजे जास्त. हे बघा लगेच होतं ओला नारळ. पण हे पिवळं हळद घातली बरं का थोडं पिठात, जिरे, हळद, तेल, कॉर्नफ्लावर, दोन चमचे रवा, त्यामुळे पीठ बघ किती छान झालं.
हां.
आणि टिकतात त्या जरा थोड्या, सकाळच्या संध्याकाळपर्यंत पण खाऊ शकतात, चांगल्या होतात. सुट्टी दिवशी पण करायला चालते.
हम्म. नाश्ता.
हां, रोज भाजी पोळी खाण्यापेक्षा सुट्टीला काहीतरी करायचं. तू आता भरून घे करंजा, मी तळायला तेल घातले कढईत, आता तळून घेऊ पटकन.
हम्म. चल.
आम्ही लहान होतो ना म्हणाली, आई आमची म्हणायची करंजी करताना मुरडीची कानोले करायची बघ.
हम्म. हम्म.
हे करंजीमध्ये एक प्रकार आहे तो मुरडीचा कानोला, मुरड घालायची. आपण करंजाच करूया आता, ह्या मुरड नाही घालणार मी. त्याला कडानं असं हे यायला पाहिजे. हे सारण एक चमचा भरपूर होता याला. आणि ते ज्यांना गोड आवडत नाही त्यांना तिखटा मिठाचं असं खमंग चांगलं होतं. हे बघ अशा भरून कापायच्या त्या कडेने. दिवाळीत आपण गोड करंजा खातो, एरवी तिखट करंजा मस्त होतात.
हम्म.
कलर पण किती छान आला पिवळा मस्त.
हम्म.
इकडं तयार होत तर ह्या तळून होत आहेत, खरपूस चांगल्या, जास्त तेल पण नाही काय नाही.
हम्म.
जरा मध्यमच गॅस ठेवायचा याला, मोठा नाही ठेवायचा, कारण ते तळल्या पाहिजेत चांगलं. हे बघ, हे बघ मस्त आहेत पण करंजा.
हम्म.
खूप दिवसाने केल्यात अगं. तेच ते वाटाणे दिसले ना बाजारात मटारच्या शेंगा, ते आठवतंय नवीन. हे बघ कशा खरपूस तळल्यात म्हणाली, मस्त झालं का नाही?
हम्म.
खूप होतात अगं आणि ह्या, आणि आवडतात सगळ्यांना.
मस्त.
म्हणजे मैत्रिणींना पण आवड आवडतील आज खूप करून परत म्हणतील आपण अजून करूया. एकदा कळालं ना त्यांना इथं छान छान खायला करतायत, ते इकडंच यायला मागतील. प्रत्येक सुट्टीला म्हणतील आपण जाऊ म्हणाल इकडं. प्रसादचे मित्र पण तसेच आहेत, त्यांचं पण असंच असतंय. एवढे सगळे आता बिझी आहेत, पण खायचं असलं की म्हणतात प्रसादकडे जाऊया. हे बघ. आणि तेल वगैरे काय नाही लागत जास्त, होतं पटकन. असं कमी गॅस मध्यम ठेवायचा आणि हळूवार म्हणजे ते हे असंच नेऊन ठेव बरं का म्हणाली टेबलावर मुली मुलींना. हं
हो.
बघ कसं वाटतंय. आणि नंतर कॉफी करायची तेव्हा करूया मग. हं?
मस्त.
चालेल. आल्यात का त्या?
हो.
बरं चालेल,
चला.
देऊया आपण नंतर.